आहे वासोटा किल्ला. तर एका वासोटा किल्ल्यामुळे इकडे इतका रोजगार वाढला आहे. जय शिवराय मित्रांनो, मी तुमचा मित्र किरण ठाकरे Freestyle Bhatkantiच्या या नवीन एपिसोडमध्ये हार्दिक स्वागत करतोय. तर आज आम्ही जातोय बामणोलीच्या जत्रेला. तुम्हाला सुद्धा आज जत्रा दाखवतो मी बामणोलीची कशी असते. आता या गाडीने जातोय आम्ही प्रवीणच्या, सात जण आहे आम्ही. चला चाललो आपण
बामणोलीला म्हण, बामणोलीला म्हण की.
कोणत्या गावाला चाललो? हॉटेल झाले आता.
अरे लय हॉटेल झाले तिथं, पहिले एवढे नव्हते.
हो, हे नव्हतीच काहीच.
त्यांना पावटा असायचा, पावट्याच्या शेंगा.
ही कशी माझ्या मामाचा मुलगा ना, ते वासुट्या ट्रेकिंगसाठी ते अरेंजमेंट करतो.
हा हा
त्याच्याकडे टेंट असतात, जेवणाची व्यवस्था असते.
हा,
ते पर हेड बाराशे रुपये त्याचं हे आहे
वासोट्यासाठी
हा,
ट्रॅकिंगसाठी.
त्यात जेवण वगैरे सगळं.
जेवण वगैरे, परत नाश्ता, बोटिंगचे पण पैसे असतात, सगळं ते पॅकेजच असतं पूर्ण.
सगळं
अच्छा,
नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी,
याच्यात सगळं
बारा तेरा लाख.
जानेवारी, फेब्रुवारी, हा थंडी
जास्त लोक येतात.
हो, पाणीवर येत असत.
असल्यामुळे.
त्यानं घर घेतलं ना इकडं,
हा, साताऱ्यात घेतलंय का
बघ बरं,
तीन रूमच. आणि तशी मेहनत बी करते रे, कसं बी असू दे, इतकी
मेहनत करावं लागते त्याच्यात.
आणि आपण कमवतो का तेवढे तीन महिन्यामध्ये दहा लाख रुपये कमवतो ना.
मेहनत. हा, एवढी पण
नाही, दिवसभर चालू चालू आता चालला तो.
एवढ्या माणसांचं खाणं पिणं, नाश्तावाल्याला नाश्ता, शाकाहारीवाली मांसाहारीवाली, त्यांना गुलाबजाम पाहिजे ते खायला घालतात.
हा.
भजी पाहिजे भजी, पापड, लोणचं, खरड्या सकट.
तर मित्रांनो, हे कास पठार, पण आता सध्या फुलं काहीच नाही इकडे,
वाढलं त्या का सगळं.
सगळं सुकले. तर याचा मोसम सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिना का रे.
हा,
मित्रांनो, हे कास धरण आहे, कास धरण. अरे बंद, the end.
थांब मागं जरा.
तो वापस जावं लागेल.
इकडे रस्ता बंद आहे वाटतं. हे धरण धरणाचं पाणी जेव्हा वाढते ना तेव्हा हा रस्ता हा बंद ठेवतात. ॲक्च्युली आम्ही या रस्त्याने यायला नव्हतं पाहिजे, तिकडून दुसरा रस्ता होता. येताना तिकडून येऊ मग मावड्या.
तिकडून यायचं आता, इकडे नाही घुसायचं.
हां, तर मित्रांनो या रस्त्याने यायचं नाही.
तर गाडीच घालून सगळे.
तुम्ही समजा बामणोली येत असणार, वासोटा गडावर येत असणार तर या रस्त्यानं बराच खराब रस्ता होता. संध्याकाळी येताना आम्ही जो एस टीचा मार्ग आहे त्या मार्गाने येऊ. मित्रांनो आता आम्ही पोहोचलो बामणोलीला. तर आज जत्रा आहे. ॲक्च्युली कालपासूनच होती जत्रा भैरवनाथाची, तर ती आज जत्रा तुम्हाला दाखवणार आहे मी. तर आता अजून एक किलोमीटर राहिलं बामणोली, तर चला तिकडे जाऊया मग. तर आम्ही पोहोचलो आता मंदिरात भैरवनाथाच्या. हर हर महादेव. ते प्रत्येक गावाची पालखी जी आहे ना ती येते इथं. आता ही बघा, ही कोळघरची पालखी आहे, ती पण आली आहे. ही शेंबडीची पालखी आहे. अशा बऱ्याचशा पालख्या आहेत.
तर ही बामणोलीची जत्रा आहे. दरवर्षी दत्त जयंतीला ही जत्रा भरते. इथे थोडेफार शॉप्स आहेत. बामणोली छोटं गाव आहे, ग्रामपंचायत, पण तरी बरंच डेव्हलपमेंट झालं आता. इथे lodging, tent, boating, camping, Vasota फोर्टचे camping, बरेच लोक आहेत इथं. एकेका दिवशी दोन दोन तीन तीन हजार लोक येतात. चला आता आपण धरणाकडे जाऊन बघू काय. मी जवळपास दहा बारा वर्षापूर्वी आलो होतो इकडे, पण त्यावेळेस इकडे एवढं कमर्शियलायझेशन नव्हतं. आता फुल बिझनेस वाढला इकडं. हॉटेल हॉटेल बरीच हॉटेल झाली आहेत. तर बरंच आहे पाणी धरणात. आम्ही आलो तेव्हा त्यावेळेस तिकडे खाली जाऊन फोटो काढले होते.
तर फक्त तिकडे वासोटा आहे, वासोटा किल्ला. तर एका वासोटा किल्ल्यामुळे इकडे इतका रोजगार वाढला आहे, तर बऱ्याच लोकांना इकडे रोजगार भेटला. सतून तर जेव्हा आम्ही दहा बारा वर्ष पहिले आलो होतो तेव्हा इकडं बोटी पण कमी होत्या, आता बोटी खूप झाल्या. जवळपास एक घंटा लागतो वासोट्याला जायला ना, दीड तास लागतो, दीड तास.
दीड तास.
तर करायचं आहे वासोटा एकदा, आज वेळ नाही करायला, संध्याकाळी जायचं आहे आणि उद्या ऑफिस आहे, पण नेक्स्ट टाईम नक्की करू वासोटा. परीचं फोटो सेशन चालू आहे, जाऊ का बोटीवर? चलो.
तुम्ही आहे
हालती हालती का नाही हालत ती बघा, घाबरती ती. <laughs>
काय नाही होत, तिला बांधून ठेवलं. मागे सर, मागे सर,
खूप मोठं आहे पण कोयना धरण. इथं समजा बॅक वॉटर आहे, पण कोयना धरण एकदम अथांग समुद्रासारखंच आहे.
असं नाही असायचं.
रेट चार्ट आहे, त्रिवेणी संगम, तापोळा, दत्त मंदिर, एवढा रेट आहे बघा, बरंच रेट आहे यार इथं संजू.
हा इकडून इकडून खाली
सोडणे आणणे दहा ते बारा प्रवासी सदोतीसशे रुपये.
तेव्हा तेव्हा पाणी खाली होतं,
वासोटा पर्यटन पंधरा जून ते पंधरा ऑक्टोबर या कालावधीमध्ये पावसाळ्यामध्ये पूर्णपणे बंद राहील.
दगडांमध्ये फुटत बघा खाली होतं.
तर इथं बु बुकिंग होते वाटतं, फिक्स रेट, नो बार्गेनिंग.
हो हो बंद असेल ना यात्रेमुळे.
नाही, आपल्या स्थानिक फक्त बंद ठेवलेत, बाजूच्या गावचे चालू ठेवलेत.
अच्छा, बाकी चालू असेल.
अच्छा, बाजूच्या गावच्या पण बोटी आहेत,
हो मग
बा आजूबाजूच्या गावच्या बोटी घेऊन आपण सोसायटी केलीत.
तुमच्या गावच्या शंभर बोटी आहेत.
नाही नाही, बाजूच्या एक दहा बारा गावच्या बोटी घेऊन आपण ही सोसायटी तयार केलेली आहे.
अच्छा अच्छा, हां
मग रेट बीट हे ते सगळं एकत्रच करता येईल ना मग त्यांना,
हां,
हां,
काय करता.
ही सोसायटी गेली वीस वर्ष व्यवस्थित चाललेली आहे. सगळ्यात सोसायटी या भागामध्ये एक नंबरची सोसायटी आहे आपली.
अच्छा,
की कोणत्याही बाबतीची तक्रार नाही किंवा अगदी बोटी वगैरे सगळं व्यवस्थित असते आपली. वासोटा ट्रेक वगैरे व्यवस्थित करतो आपण.
बस थोडा नाश्ता वगैरे करतो आम्ही, भूक लागली आता, बारा वाजले. मस्त हॉटेल आहे हे बघा, कॅम्पिंगचं इकडे कॅम्पिंगसाठी बरंच आहे, टेंट वगैरे अवेलेबल आहेत, <clears throat> जेवणाची सोय, नाश्ता वगैरे सगळं. पुणे मुंबईत भरपूर लोक येतात इकडे, शनिवार रविवार गर्दी असते. संजूच्या आजोबांचं घर आहे, थोडा आतमध्ये आहे रस्त्याच्या, भारी आहे पण. अरे इथं पण मस्त करता येते कॅम्पिंग आपल्याला आलो तर. हा, सेक्युरिटी विक्युरिटी मस्त जेवण बनवता येते.
पुन्हा साफ करून टाकलं आपण. हा ना,
तुमच्या इथे पण होती कॅम्पिंग?
आमचीच कॅम्पिंग असते.
अच्छा, तुझा कोणता प्लॉट आहे मग? हा प्लॉट तुझा आहे का? संजूला जमतं मग बिझनेस करायला इथं कॅम्पिंगचा?
हा, इथे कॅम्प केलेलं ना की
हां, थांबलेत ना इथं. पूर्ण जंगलच इकडं आहे. वाघा वाघाची भीती आहे पण इकडं वाघ येतो म्हणता.
नाही, कंपन केलेलं ना.
तो म्हणतो ना दोन कुत्रे मारले,
हा, मग वाघ येतो ना.
बिबट्यानं नेला असेल नाही तर.
वाघ होता बाई, बिबट्या होता, वाघ होता.
हो का?
वाघ आणि बिबट्यामध्ये फरक असतो.
जंगलच आहे.
इकडे पूर्ण जंगल आहे ना, हे काय वरती हे पूर्ण जंगल आहे.
हो, एकटे एकच घर आहे फक्त इकडं.
तिकडे झाडं काय नाही.
चला मित्रांनो, हा व्हिडिओ इथंच संपवतो. भेटूया नक्की नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग, जय शिवराय.